हरे कृष्ण मित्रांनो, आणि आठ वाजता बघू शकता कोण कोण आले आपल्या घरी.
कसं
तयारी बघू शकता कशाची आहे.
हे पायाला लागलंय, पडलाय म्हणून ते आयर आणलाय.
माझ्या पायाला लागलंय म्हणून आयर आणलेत माझ्यासाठी.
हा, रक्षाबंधन पण आहे.
आज रक्षाबंधन आहे खरं तर. रक्षाबंधनचा सण साजरा करायचा तर हे दुसरा माझा सण साजरा करतायत. एक तीर दोन निशाण.
एवढं दुःख झालंय एक म्हणून आणलाय साहेब.
हा, चांगला झाला आता. टाके पण
म्हणजे आपल्या इकडे दुःखातून सावरल्यानंतर, व्यवस्थित झाल्यानंतर आयर उपचार करतात, त्याच्यामुळे आयर आणला त्यांनी.
हा हा हो. हम्म.
खुशी.
हा,
खुशी
म्हणून मी म्हणाले रोज पडावं.
नवीन नवीन कपडे येतात आहे का नाही? हा,
बरीच आहे.
असं होऊ नये म्हणून आणलेलं असतंय ते.
असं होऊ नये. माझ्यासोबत यशोदाला पण साडी आहे आणि निधीला ड्रेस पण आहे. राम राम.
ये यशोदा
तर मित्रांनो आता आयर वगैरे झालेलं आहे, हे बघा. आणि खरं सांगू ना तुम्हाला, आतापर्यंत मी न सांगण्याचं कारण हेच होतं की हे आयर वगैरे हे सगळे फॉर्मॅलिटी पूर्ण कराव्याच लागतात माहीत पडल्यानंतर, त्याच्यामुळे मी सगळ्यांना उशिरा सांगितलं. आज पंचमी होऊन मला वाटतं दहा दिवस होऊन गेलेत, त्याच्यानंतर आज सांगतोय मी. त्याचं कारण हे आहे की हे सगळं पाहुण्यांना करावं लागतं, हे कारण होतं न सांगण्याचं.
नाही नाही, असं काय नाही, करावंच लागतं असं काय नाही.
नाही पण करतातच ना, आपल्याकडे प्रथाच आहे ना ती.
करतात करतात करतातच हो.
आणि आता यशोदा तिच्या भावाला म्हणजे सागरला
कुठे गेली साडी?
टाकय
राखी बांधताना.
ते ते घेते दुसरा कलर, दुसरी साडी काय पण घे त्याच्यात.
आता यशोदा बोलते तिघांचा पण फोटोशूट करायचा आहे. लग्नात काढला असेल ना यशोदा?
काढला असेल माहित, तसला तर निघाला.
शिवाय
कशाची काय लग्नातला फोटो तसला असते का लग्न?
हा इकडे photo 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 photo.
आणि रक्षाबंधन झाला मस्तपैकी. हे बघा निधी बाय पण इकडे खेळते. आणि रक्षाबंधन झाल्यानंतर माहिती आहे तुम्हाला काय असतं, जेवणाचं नियोजन. पण आज दीदी नाहीये.
आज दिदी नाही, असं सुन सुन वाटतंय ना.
थोडं नाही, खूप सुन सुन वाटतंय. <laughs> आणि हे बघा आज यशोदानी काय स्पेशल बनवलंय मस्तपैकी. काय काय आहे आता तीच सांगेल आल्यास.
काजू करी, काजू करी, डाळ, भात, भजे, पापड, चपाती आणि फेवरेट खीर,
काजू कढी, अजून डाळ भात, भजे, पापड, चपाती, फेवरेट खीर,
लिंबू, कांदा, टोमॅटो, बीट, गाजर, काकडी.
अरे बापरे, भरपूर काय काय आहे. दीदी असती तर खरंच अजून मजा आली असती.
हो का?
अहो वहिनी आहेत की दीदीची कमी वरून काढायला मला
गेला सर लांब.
<laughs> काय रिकाम्या जागा भराय काय कमी भरायला.
आणायला आल्यास. भाजी कशी झाली आहे?
काय सांगू मामा?
सांग कशी झाली ते, नाहीतर तुला खाऊ देणार नाही ती.
सांग सांग भाजी कशी झाली आहे?
लवकर सांग.
छान झाली भाजी, खूप छान झाली.
खरंच छान झाले का? खाल्लास का एक तरी घास?
हो,
का असंच सांगतोयस?
छान झाली, छान.
काय एक पण घास खाल्ला नाही सागर आणि सांगतोय चांगली झाली आहे.
नाही, घास पूर्ण संपेच्या अगोदरच सांग सांग म्हणायला लागली.
<laughs>
पण छान झाली का भाजी, खूप छान झाली भाजी.
मला तर खूप भाजी आवडली खरंच.
खरंच का?
खरंच रे आकाश, हा, ही काय बोलली मला, जेवण बनवून झाल्यास आई थोडंसं जेवण बसा ना, थोडंसं जेवा ना तुम्ही, त्यांना टाईम आहे यायला. फोन केला होता का तू?
हो,
हा, टाईम आहे बोलली ती यायला.
माझ्या आमच्या घरी माझी नणंद आली होती. अचानकच आम्ही आला होता साई नाक्यापर्यंत, तिकडंच घरी आले.
हा हा.
मग पुन्हा तुम्हाला फोन केला, सांगितला की एक तास लागेल आम्हालाही. त्यांनाही चहा पाणी, त्यांच्या भावाला
आणि
वळून गेलो पुन्हा. हो.
राखी बांधायला वेळ लागला, मग ये.
कारण मला आम्ही सकाळी धपाटे केल्या होत्या, धपाटे आणि लोणच्या वडा उगं थोडेसं खाल्लं होतं, म्हणजे काय पोट भरते का ते सुकं सुकं.
हं. हम्म.
तर ना असं वाटलं मी आता संध्याकाळी ते आल्यावर बी जेवणार नाही.
हम्म.
मला एवढं ते जेवणाकडे बघू सुद्धा वाटेना मला.
हम्म. लेक काय लेक जावं.
तुम्ही आल्यावर मी विसरूनच गेले, विसरूनच गेले.
हा, लेकन जावा यायला की मग यांचा मग जाणारच जेवण.
हा हा, लेक जावायला बघून खुश.
हा, खुशीमध्ये जेवण जाते सगळे बरोबर.
हा, आणि सगळे बसलो ना, काय काय खाल्ले काय समजलं नाही मला.
हा, सगळे बसल्यानंतर जेवण जात जात. एक
आणि वेळ पण कुठे गेला कळाला नाही.
हा, आणि शि
आता दहा वाजलेत रात्री.
आता असं वाटतंय की आत्ताच आले होते.
हा
शिलाचा पण फोन आला होता ना, तेव्हापासून जरा जरा खुश व्हायला चालू झालं.
हा, ताईचा फोन आला होता.
हा
हा, की तुला लागलंय, व्हिडिओ बघितले मी.
हा.
हा, तिला पण सांगितले मी सगळे लागले.
हम्म. मग ते माहोल तयार झाला सगळा.
मग म्हणाली वा मजा आहे मग तुमची.
छान.
असं झालं.
आता येतोच मग आम्ही. बाय बाय निधी.
हो या, थोडं जास्त वेळ येत जावा आता पुढच्या वेळेस.
येतो येतो.
तुम्ही कधी येता आणि कधी जाता लगेच टाइम जातो.
शाळेच्या निधी पण मला बाय करायली.
सुट्टीच्या दिवशी. हा, ते बायक लय लवकर करते.
Bye bye. पदी ती मला पदी पदी
बाय निधी.
तुम्ही या म्हणते, गाल देते ग ती ना.
हो गाल गाल असं का चू चू.
हम्म. शी येऊ म्हणते.
चला
हम्म.
चला, गाडी आली,
गाडी आली तर बाय.
गाडी आली.
चला मी घेते.
चला,
या.
निधीची मामी चालली, बाय.
बाय. निधीची मामी.
<laughs> गाडी आली, जावा म्हणते निधी.
ते बघ मामा तुला काय म्हणतोय.
काय म्हणतात?
मामीला पदी.
हा, गाडी बघितल्यावर लगेच. बघा, घरातून डायरेक्ट गाडीत पाय बसतोय.
मोबाईल तीन घेतला ना.
हा, एखादा मोबाईल ठेवून जा म्हणजे उद्या परत येता येतोय. हा.
हा.
आहे. सगळं झालं तरी पण तुम्ही फिरत फिरत यायचं दोघांनी.
राहू द्या, चांगली वाटायली, राहू द्या. काय हो.
बाय बाय कर की नकट्या. बाय.
हा
चला, दुकान बंद करून आले. हा, आणि आकाश, किती बरं वाटलं ना सगळे. हा हा हा, को- हा, काम करायचंय.
हा हा
सगळे खुश होऊन गेले ना आकाश?
हो हो, लय छान वाटलं.
मस्त वाटलं. आणि जेवण बी छान झालं. हा, जेवण त्यांना आवडलं.
हम्म.
हा, त्यांना म्हणजे खुश होऊन गेले. ते खुश होऊन गेले ना की आपल्याला मला लय बरं वाटतं बघ. असं खुश करावं बघ पाहुण्यांना. खूपच खुश झाले. किती तारीफ करतात बाबा बाबा जेवणाची आमच्या. का खोटी करतात का रे?
नाही नाही, जेवण पण चांगलं झालं होतं आई.
हा, छान होतं.
हम्म.
आणि साधं जेवण असतं आपलं तरी.
हो ना.
<laughs>